चालल्यात हा का मस्तपैकी हा का गोल गरगरीत आणि इथं तळाय पण चालू आहे. सुमित तळतय. हे इकडं पुऱ्या केल्या आता इकडं बघा, छान फुगल्यात का सांगा. खाली हा बघा, हे टाकायला लागले हा बघा तेलामध्ये बघा, कारण आता संपत आलेलं आहे ना म्हणून चाललंय ते थोडं थोडं राहिलंय म्हणून. इथं इथं दाखव हा के. आणि इथं काय केलंय, बटाटे वांग हा बघा चिरून ठेवलंय. तर आता आम्ही वांग बटाटा पुरी भाजी, वांग बटाटा आणि पुरी भाजी मस्तपैकी. त्या पुऱ्या फुगल्यात का सांगा कमेंट करून चांगलं पैकी. हा का ही पुरी हा बघा, हे कुरवड्या पापड्यांचा भुगा तळायला लागला तर आम्ही हे इथं तळलाय, मस्तपैकी फुलं दिलाय. आज कशा झाल्यात ना पुऱ्या फ्रेंड? हवा का मस्त लाल सगळ्या फुगल्यात बरं का, पण आता एकावर एक टाकण्यानं हे अशा झाल्यात हवा का ह्या. आणि त्याच्यावर आपण ही भाजी करणार, तर दाखवणार मी भाजी. तर हवा का आता ह्याच्यामध्ये मिरच्या टाकल्यात, कांदा बटाटा टाकलंय, कढीपत्ता जिरी मोहरी टाकून दिली ह्याच्यामध्ये. आणि आता एक सुहाना मसाला टाकणार आहे. आणि हा बघा आता टमाटर टाकायला लागला ह्याच्यामध्ये. हा का हे टमाटर, दोन टमाटे टाकलेत कापून. टाकतो मसाला.
घरकुल.
हा काय मीठ टाकायला लागला स्वादानुसार. केलं. हा बघा, हा बघा आता ही घरची लाल चटणी टाकायला लागली 1.5 चमचा. आणि आता काय करणार मी बघा, आमचा हे घरचा मसाला आम्ही गावाकडं बनवून आणलेला आहे, ते टाकायला लागला, हे बी 1.5 चमचा.
हा बघा बरं, आणि थोडा हा दुसरा मसाला बिसाला काहीच नाही टाकला आम्ही. आणि ह्याच्यात आता फक्त काय शेंगदाणे कुटून टाकायचे तर आणि थोडं <coughs> आपण लसूण पण घेतलाय कुटायला. आणि हा काही एवढं आलं तिथं लसूण भरपूर घेतला नाही मी. तर हा का असा वाटायला लागले मी ह्यानं मस्तपैकी बारीक केलंय. हा काही आलं लसूण घेतलं ह्याच्यामध्ये. आता मस्त स्वाद असा सुगंध चाललाय ना, एकदम भारी. हा का, आणि आता ह्याच्यामध्ये काय करणार आहे, ह्याच्यामध्ये हा का असं नुसतं तेलामध्ये परतून तर हा का आलू थोडे हे सॉफ्ट सॉफ्ट झाले तर आलू. आता फक्त ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं. तर हा बघा ही भाजी आमची आता अशी झाली. या जेवायला. आणि काटणार हाई तर ह्याच्या शेंगदाणे टाकणार आम्ही हे कुटून. टाका. हां, वाव. आणि एक खुशी, आमच्या गावाकडे रेल्वे चालू झाली ना, आम्हाला त्याची पण खुशी आहे. आणि त्या खुशीमध्ये आम्ही पुरी भाजी बनवली खायला. हा बघा फ्रेंड, हा का भाजी, कुरवड्या, बर्फी. हा बघा हे मी वाढून घेतलं, जेवत बी आले अर्धा. हा का ह्या पुऱ्या, हा का हे सगळ्यांना वाढलं, हे पोरांना हे पाणी, ह्याच्यात भात केलाय. तर या जेवाय.
तुमचं तुमचं जेवण घ्या.
हा बघा छान झालंय.